नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी स्वीट डिश बनवतोय. एका भांड्यावरती स्टेनर ठेवायचा आहे आणि यामध्ये दोन कप मैदा चाळणीने स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. आता हा चाळलेला मैदा आहे तो एकसारखा पसरवून घेऊयात. यामध्ये चव येण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. गोड पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ घालायचं, यामुळे गोड पदार्थाला चव खूप छान लागते. आता यामध्ये मोहन घालायचं आहे. यामध्ये तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं. तूप गरम करून घालायची अजिबात गरज नाहीये. जे रूम टेम्परेचरचं तूप आहे ते या मैद्याला एकसारखं चोळून लावायचं. जोपर्यंत हा मैदा ओलसर दिसायला सुरुवात होत नाही तोपर्यंत चोळायचं आणि अशा पद्धतीने त्याची मूठ दाबून पाहायची. जर मूठ होत असेल तर समजायचं हे तूप या मैद्याला एकसारखं लागलं गेलं आहे. आता एक कप पाणी घेतलंय, त्यातील थोडं थोडं पाणी घालून यामध्ये घालून याचा आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी वापरताना अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करायचा, म्हणजे एकसारखा हा घट्टसर गोळा मळला जातो. अशा पद्धतीने बघा मी हा गोळा मळून घेतलेला आहे. आता यावरती चमचाभर तूप लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखं हे तूप या गोळ्याला लावून घेऊयात, म्हणजे हे पीठ अगदी सॉफ्ट असं तयार होईल. पीठ भिजवून झालं की आपल्याला यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण गॅस चालू करायचा. गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. यामध्ये मोजून एक कप साखर घालून घ्यायची. साखर बुडेल इथपर्यंतच पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता आपल्याला याचा पाक तयार करायचा आहे. पाक बनवताना एक तारी पाक हा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये थोडीशी वेलची घालून घेऊयात. असेल तर थोड्याशा केसरच्या काड्या तुम्ही यामध्ये घालून घेतल्या तरीही चालतील. आता आपण पाहूयात हा पाक तयार झालेला आहे का. त्याआधी आपण यामध्ये थोडासा फूड कलर घालूयात. फूड कलरमुळे या रेसिपीला रंग खूप छान येतो आणि दिसताना त्या खूप सुरेख दिसतात. आता आपण पाक चेक करून पाहूयात. याची जर एक तार होत असेल तर समजायचं हा पाक छान असा तयार झालेला आहे. लगेच गॅस बंद करायचा आणि पाक बाजूला ठेवून द्यायचा. आता आपण लगेच गॅस चालू करायचा. गॅस अगदी लहानच ठेवायचा आणि यावरती तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. गॅस लहान केलेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. मळलेला मैदा आहे तो घ्यायचा, पुन्हा एकदा एकसारखा मळून घ्यायचा. छान असा हा गोळा मुरला गेलेला आहे. आता याचे दोन भाग कट करून घ्यायचे. एक भाग बाजूला ठेवायचा आणि एका भागाची लांबट आकाराची आपल्याला अशा पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. आणि तयार केलेला रोल आहे तो सुरीने कट करून घ्यायचा लहान लहान आकारामध्ये, म्हणजे याचे पेढे छान असे तयार होतात. एकसारखे एका आकारामध्ये हे पेढे तयार होतात. आता आपण तयार केलेले हे गोळे आहेत ते एका बाउलमध्ये ठेवूयात. त्यावरती झाकण ठेवायचं. त्यातील एक गोळा घ्यायचा, त्याला कोरडा मैदा लावून घ्यायचा आणि लांबट आकाराची पुरी लाटून घ्यायची. अगदी पातळ आकाराची याची पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला फिरकी घ्यायची किंवा सुरी घेतली तरी चालेल. आणि आपल्याला अशा पद्धतीने त्यावरती कट मारून घ्यायचे आहेत, व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने.
आणि हळूहळू आपल्याला हा रोल अशा पद्धतीने एकसारखा हाताने प्रेस करत करत गोलका गोलाकारामध्ये फिरवून घ्यायचा आहे. अगदी चंपाकळी बनवतो त्या पद्धतीने. आता आपल्याला त्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा, हातावरून आपण अगदी हलक्या हाताने एक ते दोन वेळा हे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचे आणि लगेच तेलामध्ये तळण्यासाठी घालून घ्यायचं. गॅस लहानच आहे, लहान गॅसवरतीच आपण हे तळून घ्यायचे, म्हणजे याचे लेयर छान असे तेलामध्ये फुलून येतात. तुम्ही पाहू शकता छान असे गोल्डन रंगावरती तळून घ्यायचे. तळल्यानंतर काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने आपण संपूर्ण चिरोटे तयार करून घ्यायचे आहेत. लहान आकारामध्ये हे चिरोटे छान असे तळले तर त्याला लेयर्स खूप छान येतात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. एकसारखं हलवत राहायचं आणि एका रंगावरती भाजून घ्यायचे. भाजून झाले की गरम आहेत तोपर्यंतच तयार केलेल्या पाकामध्ये घालून घ्यायचे. जर पाक थोडा थंड झाला असेल तर पाक थोडासा गरम करून घ्या आणि यामध्ये हे चिरोटे घा-, मुरण्यासाठी घालून घ्यायचे. हे गरम असल्यामुळे पाक यामध्ये पटकन शोषला जातो. आपल्याला जास्त वेळ हे पाकामध्ये ठेवायचं नाहीये. अगदी पाकामध्ये बुडवून घ्यायचे आणि लगेच बाजूला काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बघा छान असे अगदी झटपट तयार होणारी स्वीट रेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.